नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दुपारी आपण एक व्हिडिओ टाकला होता की लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता महिलांच्या बँक खात्यावर जमा होत आहे आणि त्यानंतरच आता तुम्ही पाहू शकता की हे पैसे महिलांच्या बँक खात्यावर जमा व्हायलाही सुरुवात झालेली आहे. याबद्दलचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवणार आहे की महिलांचे बँक खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत. यापूर्वी आपण पाहिलं होतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता म्हणजे डिसेंबर महिन्याचा हप्ता आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होत आहे आणि ज्या महिला यापूर्वी पात्र असूनही त्यांना एकही हप्ता मिळाला नाही अशाही महिलांच्या बँक खात्यावर त्यांचे पैसे जमा होत आहेत. या महिलाला सहावा हप्ता पंधराशे रुपये चोवीस बारा दोन हजार चोवीस रोजी पाच वाजून चौवेचाळीस मिनिटाला जमा झालेले आहे. यांना अगोदर पाच हप्ते जमा झालेले होते, आता सहावा हप्ता दीड हजार रुपयाचा जमा झालेला आहे. सहावा जो हप्ता आहे तो एकवीसशे रुपयाचा जमा होत नाही तर पंधराशे रुपयाचा जमा होत आहे. एकवीसशे रुपयाचा हप्ता अजून वाढीव हप्ता मिळालेला नाही, याचं अपडेट लवकरच येईल. त्यानंतर तुम्हाला एकवीसशे रुपयाचा हप्ता कधी मिळणार याबद्दलची माहिती चॅनल तसेच यूट्यूब चॅनलवरही पाहायला मिळेल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तुमचाही सहावा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाला का नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.